Welcome back to my YouTube channel. तर आज आपण आलेलो आहेत अ, चिंचपोकळी इथे आणि इथे आहे खूप मोठा गणपतींचा कारखाना. तर तुम्ही मागे बघू शकता. तर मी तुम्हाला पूर्ण गणपती दाखवेन, गणपतीचे प्राईस दाखवेन, सर्व मी तुम्हाला सांगेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, हे आहे समोर इथे चिंचपोकळी स्टेशन. तिथून तुम्ही आले ना, तुम्ही कोणाला पण विचारा, सरळ यायचं इथे. आणि इथे आल्यानंतर हे आहे इथे पूर्ण चिंतामणी गणेश संकुल. हे बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये एंटर व्हाल तेव्हा हे पूर्ण इथे सर्व वर्कशॉप आहेत. समोर गणेश आर्ट आहे, समोर माऊली आर्ट्स आहे, हे सर्व वर्कशॉप आहेत आणि हे सर्व पूर्ण इथे वर्कशॉप आहेत. आणि हा बघा, हा आहे आर्यन आर्ट. हा पूर्ण आज आपण कव्हर करू. तर चला जाऊया मध्ये.
बघा, आपण आता आलेले आहेत आर्यन आर्ट मध्ये आणि हा आहे समोर आपला भाऊ. तर याला आपण पहिला नाव विचारू. भाऊ, तुझं नाव काय?
विघ्नेश.
विघ्नेश. तर चल चालू करूया आपण.
या आपल्या सगळ्या पीओपीच्या मूर्त्या आहेत.
अच्छा,
या सगळ्या ते इकडे सगळ्या आहेत ते पीओपीच्या आहेत आणि इकडे आपल्या ते शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. ह्या सगळ्या बुकिंगच्या झालेल्या आहेत, आता बुकिंग झालेल्या आहेत.
ह्या सर्व बुकिंग आहेत.
हा, ह्या बुकिंग आहेत.
बरोबर.
ह्या सगळ्या अवेलेबल मूर्त्या आहेत, म्हणजे तुम्हाला मिळतील, म्हणजे घेऊ शकता. अजून बुकिंग नाही झालेली.
अच्छा
ह्या आहेत, ह्या वेगळ्या आहेत.
अच्छा.
लाईट वेट पण आहेत आपल्या इथे. ह्या लाईट वेट मध्ये ही जी शेड आहे ते लाईट वेट मध्ये आहे.
आणि त्यांची कॉस्ट काय?
त्याची जर आता दीड फुटाची घेतली तर तुम्हाला पाच हजार रुपयाला पडेल आणि जर मातीची घेतली तर तुम्हाला हेवी मातीमध्ये ही तुम्हाला सहा हजार रुपयाला पडेल. ती लाईट वेट आहे, ती पाच हजार रुपये.
सहा हजार. अच्छा, बालमूर्ती आहे.
बालमूर्ती आहे ती.
ओके. आणि बाकी ह्या सर्व ही सर्वांचे प्राइस आहेत पीओपी मध्ये.
ह्या सगळ्या ह्या सगळ्या पीओपी मध्ये आहेत. ही तुम्हाला घेतली तर ही तुम्हाला सहा हजार रुपयाला येईल, ही सात हजार रुपयाला येईल, ही साडेसात हजार रुपयाला येईल, ही सहा हजार रुपयाला येईल.
अच्छा अच्छा, ओके.
वेगवेगळ्या मूर्त्यांच्या प्राइस आहेत. जशी मूर्ती वेगवेगळी असेल तशी प्राइस आहे.
अशी प्राइस.
आता ही मातीमध्ये आम्ही कस्टमाइज केलेली मूर्ती आहे.
आणि
ही आम या अशा मूर्ती आमच्या खूप गेल्या.
या मातीमध्ये काय बोलता, एक नंबर आहे.
सेम मूर्ती. हा, ही मातीमध्ये सेम.
हा बोल.
हे जे गणपती आहे ना, हा शंकर, हे दहा बुकिंग झालेले आहे.
हा, अच्छा, बुकिंग झाली
हा मूर्ती खूप सेल झाली यावर्षी.
म्हणजे ही सर्वात सेल झालेली मूर्ती आहे.
हम्म.
अच्छा, आणि हिची काय कॉस्ट?
ही हिची साडेसहा हजार रुपये, दोन फुटाची मूर्ती.
साडेसहा हजार रुपये, दोन फुटाची आहे. अच्छा, आणि आपली मूर्तीची रेंज किती पण चालू होते म्हणजे इथे?
जर तुम्ही दीड फुटाची घेतली पीओपी मध्ये तर तुम्हाला अशा, आता या पीओपी मधल्या मूर्ती आहेत, ती तुम्हाला येईल चार हजार रुपयापर्यंत स्टार्ट होतात. चार पण निगोशिएबल होतात, म्हणजे जर कसं आहे, प्रत्येक जण प्राइस करत नाही गणपतीची, पण काही जण करतात तर कमी होते प्राइस, याच्यात कमी पण होते.
चार. बरोबर. अच्छा,
चार हजार पासून स्टार्ट आहे. आणि त्यात जर अ- अशी आपण ज्वेलरी करून घेतली, ही बघा, ही अशी जर ज्वेलरी करून घेतली तर याचे आपण पंधराशे रुपये वाढवतोय.
चार हजार स्टार्ट.
काही धोतर बितर लावलं तर अजून पंधराशे वाढतात.
अच्छा,
धोतराचे वेगळे आणि जे डायमंड आहेत त्याचे वेगळे,
त्याचे वेगळे. अच्छा, ओके. म्हणजे पूर्ण कस्टमाइज करून मिळाल, त्यानुसार पैसे, प्राइस वाढते.
प्राइस वाढते.
अच्छा, आणि ही वाली?
ही बघा, ही जी मूर्ती आहे ही पाच हजार रुपये. हे सगळे म्हणजे डायमंड विमंड लावून पूर्ण रेडी मूर्ती पाच हजार रुपये.
पाच हजार रुपयाला.
हम्म.
अच्छा,
अडीच फुटाची आहे, अडीच फुटामध्ये हा दत्त आहे. या सगळे बुकिंग झालेले आहेत मूर्ती.
बुकिंग झालेलं आहे. आणि यांची काय कॉस्ट?
ही जर आता बघायला गेलं तर दहा हजार रुपये.
किती फूट आहे ही? अडीच.
ही अडीच फूट आहे.
अच्छा, ओके.
ह्याच्यामध्ये सेम हीच मूर्ती अं, ही एक आहे कस्टमाइज केली सेम मूर्ती, तीच मूर्ती आहे.
ही सेम त्यामध्येच आहे का?
हा, त्यामध्येच आहे. फक्त तिला फेटा घातला, तिला फेटा नाही घातला, तिला डायमंड लावले.
अच्छा, मग हिची काय कॉस्ट?
हिची अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये. ओके. हा मित्रांनो, ह्या सर्व मातीचे आहेत आणि
स्वामी पण आहेत मातीमध्ये बघा.
हे मातीमध्ये आहेत स्वामी. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती भारी कलाकार आहे यांची. तुम्ही सांगणार नाही, पूर्ण मातीचे आहेत.
तिची मूर्ती आहे, पण ही लाईट वेट आहे. तुम्हाला उचलून पण दाखवतो. ही बघा, ही तुम्ही पण उचलू शकता.
अच्छा,
ही मातीची मूर्ती आहे, ही लाईट वेट आहे आणि याच्यात काथा आणि माती मिक्स आहे. हा आपला स्वतःचा प्रोडक्शन आहे.
काथा आणि माती मिक्स.
आपण हे स्वतः गणपती बनवतोय, म्हणजे आपल्या गावी.
अच्छा, हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व प्रकारच्या मूर्ती आहेत तिथे. बाल मूर्त्यांमध्ये पण आहेत. तुम्हाला म्हणजे जे पाहिजे ती मूर्ती तुम्हाला इथे भेटेल एकूण एक कॅटेगरीमध्ये आणि बेस्ट प्राइस मध्ये. असं नाही का मूर्त्या महाग वगैरे आहेत, सर्वांची प्राइस वगैरे एकदम बेस्ट आहे. तर आपण मोजक्या मोजक्या मूर्त्या काढून त्यांना विचारू, म्हणजे यांना आपण का त्याची काय कॉस्ट वगैरे. तर भाई, आपली ही मूर्ती, तर ही मूर्ती
ही मूर्ती तुला येईल पस्तीसशे रुपयाला.
पस्तीसशे रुपयाला, म्हणजे ही पीओपीची आहे.
हम्म. पीओपीची.
पीओपीची आहे. अच्छा, तर हे बघा मित्रांनो, ही एक मूर्ती आहे. तर हिची काय प्राइस आहे आता
हिची चौदा हजार.
आणि किती फूट आहे ती?
तीन फूट.
तीन फूट. तर आपण जाऊया असे इथून. आणि हा, ही सर्वात मोठी मूर्ती आहे. ही किती फूट आहे आता?
चार फूट.
चार फूट. आणि हिची काय प्राइस आहे?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. बुकिंग झालेली आहे?
घरची मूर्ती.
बुकिंग झालेली आहे ना?
हो,
कुठची मूर्ती?
घरची.
घरची मूर्ती. अच्छा, तर इकडच्या ऑलमोस्ट सर्व मूर्त्या म्हणजे हे जसे बुकिंग झालेल्या आहेत. तरी आपण दादाला विचारू, जे काय असेल ते सांगेल आपल्याला. हे बघा मित्रांनो, ह्या सर्व मूर्त्या बुकिंग आहेत आणि ही एक मोठी मूर्ती आहे. हिची काय कॉस्ट आहे?
याची वीस हजार.
वीस हजार.
हा, नाही, मंडळाची.
ही पण घरचीच आहे ना? मंडळाची. अच्छा. नो, कसं आहे माहिती आहे का, इथे भरपूर सारे शॉप आहेत, तर त्याच्यामुळे आपण जास्ती प्राइस एक्सप्लोर करू शकत नाही, कारण की प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. तर तुम्ही त्या हिशोबात हे करा. फक्त मी तुम्हाला मूर्त्यांचे प्रकार दाखवतो कसे आहेत ते आणि त्याची साईज सांगतो. तर ही सर्व मधली लाईन आहे, ही किती फूट आहे?
दोन फूट आहे, दोन.
दोन फूट. आणि ही सर्व खालची
तीन फूट आहे, अडीच फूट आहे.
ही तीन फूट आहे, अडीच फूट आहे.
हा lalbaugcha raja तीन फूट आहे.
कोणता? हा वाला.
हे वाले हे तीन फूट आहे.
अच्छा, हे तीन फूट आहेत का?
हो.
अच्छा, ओके. तरी पण एक आपल्याकडे प्राइस कितीपासून स्टार्ट आहे?
स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे साडेचार हजार, पाच हजार पासून
आणि हाय
आहे. आता जशी आपली मूर्ती डिपेंड.
ही बघा मूर्ती किती भारी आहे.
ही बघा स्वामींची मूर्ती किती भारी आहे.